नमस्कार, कसे आहात सगळ्यात जण? आणि आज मी मस्त भरीत करणार आहे. भरीत म्हणलं की आपण वांग्याचं करतो, मग आमच्याकडे तर माहिती आहे का कच्चा कांदा वगैरे घालून भरीत केलं जातं, पण आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं करणार आहोत. त्याच्यामध्ये कांद्याची पात आहे, कारण आता थंडीचे दिवस यायला लागले की पात खूप छान मिळायला लागते आणि त्या दिवसामध्ये पातीचे पदार्थ अतिशय छान होतात. तर आज आपण भरीत करणारच आहोत. थंडीमध्ये अशी गरमागरम भाकरी, त्याच्यासोबत असं झणझणीत वांग्याचं भरीत, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं कांद्याची पात वापरून. तर एकदम करायला सोपं आहे. आणि आपला नवीन चॅनल आहे Sarita's kitchen food and blog, subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांचा गोंधळ उडतो की नक्की कोणता चॅनल आहे, पण हा असा चॅनल आहे, दुसरा आहे ज्याच्यामध्ये मी घरी रेसिपी शूट करत असते. काही अशा माझ्या रोजच्या असतात, काही नवीन ट्राय केलेले पदार्थ असतात, ते बघायचे आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण करूयात कांद्याची पात घालून केलेलं वांग्याचं भरीत. थंडीच्या दिवसात वांगी पण छान येतातच. खरं तर हे जळगावी वांगे आहे. आमच्याकडे जी आपली साधी काटेरी वांगी असतात ना, तर तीच ज्यावेळी गावाकडे विकायला आली की त्यातलीच मोठी मोठी वांगी आई भरतासाठी घेऊन यायची. किंवा भाजीवाल्याच काय करायचे, भाजीची वांगी वेगळी आणि मोठी मोठी वांगी असतात ना काटेरी, ती भरितासाठी वेगळी ठेवायची. आणि कांद्याची पात पण बघा किती छान आली आहे. थंडी आहे ना, त्यामुळे भाज्या आता छान येतील, त्यामुळे भरपूर भाज्या खायच्या. आज आपण भरीत करतोय. एक वांग घेतलेलं आहे, तुम्हाला दुसऱ्या प्रकारचं वांग घ्यायचं असेल तरी चालेल, फक्त ती जांभळी फुसकी वांगी घ्यायची नाही. आता वांग फक्त आतून कसं आहे बघूया. हे बघा, वांग अजिबात किडकं नाही आहे कुठे पण. आता आपण वांग्याला असे टोके मारून घेऊ, म्हणजे ते काय ना आतपर्यंत भाजायला मदत होते. तर वांग्याला असे टोके मारून घेतले. आता याला थोडंसं तेल लावायचं. आता वांग भाजून घेऊया. जाळी ठेवली, त्यावर हे वांग ठेवायचं आणि गोल गोल फिरवत चारी बाजूने एकसारखं भाजायचं. तर वांग भाजून होतं तर आपण तयारी करू, 5 मिनिट लागतील. तर आपल्याला लागणार आहे एक कांदा, जो मी कापून स्वच्छ धुतला आहे. थोडीशी कांद्याची पात पण स्वच्छ धुवून घेतली. या दोन्हीलाही आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. खूप जास्त साहित्य लागत नाही बरं का याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर लसूण घालू शकता ठेचलेला फोडणीमध्ये, मी नाही घालणार, मी फक्त कांदा घालून करणार आहे. कांदा घालतानाही थोडा फोडणीत घालायचा, थोडा कच्चा घालायचा, पात आणि कांदा दोन्ही पण. तर कांदा आणि कांदा पात दोन्ही बारीक चिरून घेतलंय, तोपर्यंत वांग भाजून झालंय. तर बघा वांग सगळीकडनं छान भाजलंय, गॅस बंद केलाय, वांग भाजलंय. आता याचं साल पटकन सुटावं, व्यवस्थित सुटावं म्हणून काय करायचं, गरम असतानाच याच्यावर ठेवायचंय झाकण. याने काय होतं, वांग्याला अशी ते साल असताना थोडं मऊ पडतं वाफ धरल्यामुळं आणि पटकन सुटून येतं.
तर 5 मिनिट ठेवलं होतं. हे बघा वाफ सुटली आहे आणि वाफेमुळं काय होतं, हे मऊ होतं आणि मग आपल्याला याला पटकन काढून टाकता येतं. हे बघा याने काय होतं ना, आतला गर सालीसोबत येत नाही, अगदी साल वरच्यावर सहज सुटून येतं. तुम्ही जर गरम गरम असताना काढलं किंवा असंच ओपन ठेवलं गार होईपर्यंत, ती साल ना चिकटून बसते त्याला, त्यामुळं थोडं झाकून ठेवलं की वाफेमुळं सुटून येतं. तर हे बघा वांग्याचं साल अगदी 2 मिनिटात सहज सुटलं. फक्त एकदा पुन्हा उघडून बघायचं कुठे कीड वगैरे नाही आहे ना किंवा आळी किडा नाही आहे ना. आता आपण काय करूयात, वांग्याचं देठ कापून घेऊ. आणि मला आठवतंय, आता आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्याकडे काही भरताला अशी मोठी वांगी खास करून नाही यायची, जी एकत्रित वांगी असतात ना, काटेरी वांगी, त्यातलीच मोठी मोठी वांगी असायची. त्यामुळं मग ती इतक्या साईजची असायची, मग एक 5-6 वांगी तरी भाजावी लागायची. तर वांगी भाजून झाली की त्याचं देठ कापायची आजी माझी, त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं आणि ते आम्हा सगळ्या मुलांना एक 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 खायला द्यायची. लॉलीपॉप कसं खातो तसं. खरं सांगते खूप मस्त लागतं. खूप छान लागतं. तुम्ही असं करत असाल नसाल ना तर नक्की असं करून एकदा वांगं खा. भाजलं ना देठ कापायचं, त्याच्यावर किंचित अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि खायचं, मस्त लागतं. तर वांगं तर झालंय, आपण भाजून घेतलंय, मॅश करूया. वांगं मॅश झालं, इथून पुढे 10 मिनिटात भरीत तयार. आता फोडणी करायची आहे. यामध्ये कढई गरम करायला ठेवली. खरं तर आमच्याकडे फोडणी केली जात नाही बरं का, आमच्याकडे वांगं भाजलं की त्याच्यातच कच्चा कांदा, कांद्याची पात वगैरे सगळं घातलं जातं आणि भरीत कच्चं तेल घालून खाल्लं जातं. खूप मस्त लागतं, पण आज वेगळी पद्धत करते. कढईमध्ये घालूया 2 टेबलस्पून तेल. तेल तापलं, यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हिंग. गॅस कमी करूया. बारीक चिरलेला कांदा, थोडा कांदा मी वरून टाकायला ठेवलाय, याला परतून घ्यायचंय. तुम्हाला फोडणीत लसूण घालायचं असेल ठेचून तरी पण चालणार आहे. कांदा परतलाय, आता यामध्ये घालूया चिरून घेतलेली कांद्याची पात. थोडी पात मी शिल्लक ठेवली, बाकी सगळी घालतीये. गॅस कमी करूया, याला मिक्स करू. यामध्ये घालू अर्धा चमचा हळद, मिरची पावडर 1 चमचा, मसाला 2 चमचे. हा कांदा लसूण मसाला आहे, तुम्ही साठवणीचा तुमचा जो मसाला आहे तो वापरू शकता. थोडं पाणी घालूया आणि याला 2 मिनटं परतूया. पाणी घालून मसाले असे छान परतले ना, ते करपले जात नाहीत, एकदम बघा करपट करपट वास येतो, तसे होत नाहीत आणि चांगले परतले जातात, त्यामुळं शिजतात ही छान. मसाले पाणी घालून परतले तर यामध्ये घालूया थोडंसं मीठ, कांद्याच्या पातीपुरतं, अगदी अर्धा चमचा मीठ घातलं. याला मिक्स करायचंय. गॅस कमी करू, याच्यावर झाकून 2 मिनिटांची वाफ देऊ. 2 मिनिटं वाफ दिली, भात मस्त परतलं याला. आता यामध्ये जाईल भाजलेलं मॅश केलेलं वांग, दाण्याचा कूट 2 चमचे, मीठ चवीपुरतं. लक्षात घ्या, आधी आपण मीठ घातलं त्या अंदाजाने मीठ घालायचं. थोडीशी कोथिंबीर. याला मिक्स करूया, 2 मिनटं परतूया. परत 1 मिनिटभराची वाफ काढू. 2 मिनिटाची वाफ काढली आणि आपलं वांग्याचं भरीत तयार झालं. आता फक्त काय करायचं सांगते. वांगं पचायला जड असतं, फायबर जास्त मिळावं म्हणून कच्चा कांदा, कच्ची कांद्याची पात आणि भरपूर कोथिंबीर आपल्याला वरून घालायची आहे. गॅस मी बंद करते. हे सगळं कच्चंच ठेवायचं आहे, म्हणजे चवीलाही छान लागतं, असा हलका क्रंच येतो आणि भाकरीसोबत भारी लागतं. त्याचसोबत यामध्ये घालूया 1 टेबलस्पून शेंगदाण्याचं कच्चं तेल, ज्यामुळं वांगं पचायला जड असतं ते पचायला हलकं होतं. याला मिक्स करूया आणि आपलं भाकरीसोबत खाण्यासाठी मस्त असं झणझणीत कांद्यापातीचं वांग्याचं भरीत तयार. मस्त झणझणीत झालंय. सध्या माझ्याकडे ज्वारीचं पीठ संपलंय, नाही तर मस्त भाकरी थापून तुम्हाला असं सर्व केलं असतं, पण भाकरी नाही आहे तर आज चपाती आहे, मी त्याच्यासोबतच खाणार आहे. वांग्याचं भरीत मला कसंही आवडतं, म्हणजे ते कच्चं सगळं घालून करा, वांगं भाजून घ्या, बाकी सगळं कच्चं घाला, किंवा मग खूप असं ते सिंहगडावर मिळतं ना तसं भरपूर परतून करा, कांद्याची पात घालून करा किंवा हिरव्या मिरचीच्या ठेचातलं करा, कसंही मला खूप आवडतं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की करा. तुमच्याकडच्या काही वेगळ्या भरिताच्या रेसिपी असतील ना तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की करेन. थंडीचे दिवस आहेत, वांगं खायचा हाच एक सीझन आहे, त्यामुळे मला रेसिपीज सांगा, मी त्या घरी करण्याचा प्रयत्न करेन. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.